मित्रांनो, स्टार प्रवाहिनीवरील सर्वच मालिका या प्रेक्षकांचे खूपच मनोरंजन करत आहे, पण लवकरच एक प्रसिद्ध मालिका बंद होणार आहे. तर नेमकी कोणत्या आहे ती मालिका का बंद होणार आहे ते आपण यामध्ये पाहणार आहे. तर शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विषयातील अपडेट तुम्हाला मिळतील. सध्या सर्वच वाहिन्यांमध्ये TRPसाठी असलेली चढाओढ आपल्याला पाहायला मिळत आहे. इतर वाहिन्यांच्या तुलनेत आपल्या वाहिनीचा TRP अधिक ठरण्यासाठी वाहिनी सतत नवनवीन विषयांवर आधारित मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणत आहे. पण नवीन मालिका सुरू होणार म्हटल्यावर जुनी मालिका निरोप घेणारे ठरलेलंच असतं. नुकतंच स्टार वाहिनीने तुझ्या सोबतीने या नवीन मालिकेची घोषणा केली आहे. ही मालिका 19 जानेवारीपासून रात्री 9 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर ही नवीन मालिका सुरू होणार असल्याने वाहिनीवरील कोणती मालिका बंद होणार याकडे मात्र सर्वच चाहत्यांचं लक्ष लागलं होतं. तर तुझ्या सोबतीने ही नवीन मालिका सुरू झाल्याने वाहिनीवरील नुकतीच काही दिवसांपूर्वी प्रेक्षकांच्या भेटीला आलेली काजळ माया ही मालिका अखेर आता बंद होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काजळ माया ही मालिका कशी वाटत होती आणि नवीन येणारी मालिका पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का, हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.